Welcome, Swaad Gharcha Recipe या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वाटाणा बटाट्याची थोडीशी रस्सेदार अशी भाजी. तर त्यासाठी लागणारे साहित्य, थोडेसे बटाटे घेतलेले, दोन ते तीन चार बटाटे, वाटाणा घेतलेला आहे, अर्धा टॅमॅटो घेतलेला आहे, एक कांदा, थोडीशी कोथिंबीर, अद्रक लसूण, अद्रक लसूण टेचून टाकायचं आपल्याला. त्यानंतर तिखटमध्ये आपण मसाल्यांमध्ये बघू आता काय घेतले ते. हळद घेतलेले, मीठ, गरम मसाला आणि लाल तिखट. चला तर मग सुरुवात करूया आपण भाजीला. वाटाणा बटाटा बटाटा कापून घेतलेला आहे आणि पाण्यात भिजत ठेवलेला आहे. आता आपण कांदा कापून घेऊ आपला. कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यावर आपण त्यामध्ये तेल टाकून घेऊया. दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं गरम झालं आहे. आता आपण कांदा टाकून घेऊ. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आता आपला फ्राय होत आलेला आहे. थोडा वेळ अजून कांदा फ्राय करू आणि यामध्ये आपण टॅमॅटो टाकून घेऊ. आता आपण यामध्ये टॅमॅटो टाकून घेऊ. तोही चांगला फ्राय करायचा आहे टॅमॅटो. आता याच्यामध्ये आपण ठेचलेलं अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. हलवून घ्यायचं आहे चांगलं, फ्राय करायचं याला पण. सुके मसाले टाकून घेऊ आपण आता. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक अर्धा चमचा मीठ. आता आपण हे सगळं फ्राय करून घेऊ. आता याच्यामध्ये आपण वाटाणा बटाटा टाकून घेऊ. ते सगळं हलवून घ्यायचं आहे वाटाणा बटाटा. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आपण. आणि हा आता झाकण ठेवून आपण शिजू देऊ. दहा मिनटं झालेले आहेत. आता एकदा हलवून घेऊ आपण. पाणी आपलं आटलेलं आहे, पण अजून थोडंसं बटाटा कच्चा आहे आपला, थोडंसं पाणी आपल्याला अजून लागेल. थोडं पाणी अजून टाकून घेऊ आपण आणि कमी गॅसवर एक दहा मिनटं अजून शिजू देऊ.
एक दहा मिनटं झालेले आहेत. आपला वाटाणा बटाट्याचा रस्सेदार थोडंसं रस्सा असलेलं असं भाजी तयार आहे अशी. आपण आता याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपण याला सर्व करून घेऊ. बटाटा चांगला शिजलेला आहे. आता आपण याला सर्व करून घेऊ. आपली वाटाणा बटाट्याची भाजी तयार आहे. आपली वाटाणा बटाट्याची भाजी तयार आहे. चपातीबरोबर भाकरीबरोबर आणखीन छान लागेल. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.